भारतीय क्रिकेट प्रेमींसाठी एक आनंदाची बातमी कारण माझी क्रिकेटपटू विनोद कांबळी यांनी आजारावरती यशस्वीपणे मात करत आता त्याला डिस्चार्ज देण्यात आलाय विनोद कांबळी यांना आज डिस्चार्ज मिळालाय नववर्षाच्या सुरुवातीला विनोद कांबळी यांच्या फॅनसाठी था ही आनंदाची बातमी समजली जाते विनोद कांबळे यांची तब्येत बिघडली असल्यामुळे त्यांना भिवंडी येथील आकृती हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं परंतु त्यांच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाल्यामुळे त्यांना रुग्णालयामधून डिस्चार्ज देण्यात आला आज शिवाजी पार्कवरती क्रिकेट खेळून दाखवणार की मी क्रिकेट सोडणार नाही असं सांगत नवीन वर्षात एन्जॉय करा पण दारू पासून लांब राहा असं आवाहन देखील विनोद कांबळे यांनी नागरिकांना केलं तर तुम्हाला इथून डिस्चार्ज भेटतो नवीन वर्षात पुन्हा एकदा चांगली प्रकृती करून आपण एवढं सांगेन की मला ज्या केले आणि जा जा मी सांगितलं की फिट येणार परत आणि शिवाजी पार्कात मी दाखवणार सगळ्यांना मला मी विनोद कांबळी क्रिकेट कधी सोडणार नाही आणि खेळणार आणि आज हॉस्पिटलमध्ये पण तुम्ही फलंदाजी केली जी। म्हणजे जी या लोकांनी मला प्रॅक्टिस दिली सगळी चांगली प्रॅक्टिस केली <laughs> के के आणि जे मारले शॉर्ट तुम्हाला माहिती असेल कुठे गेला कुठे गेले चार दिसा लंबी विक्रम भूक मारले म्हणजे आता मैदानावर तुम्ही दिसणार नक्की या दरम्यान तुम्हाला बऱ्याच लोकांनी इथे भेटी दिल्या बऱ्याच लोकांच्या सदिच्छा तुम्हाला मिळाल्या काय बोलाल त्यांच्या मी प्रेम ते लोकांनी दाखवलं जी प्रेम मला मिळालंय आणि मी इथे आलो ते नव्हतो आणि मग बॅटरवर इथे आलो पण बायको अजून वाट बघतो नाही आणि माझी मुलगी आणि मुलगा पण वाट बघताय नवीन वर्षासाठी काय सांगणार नवीन वर्षासाठी मी सांगेन की एन्जॉय कर दारू कोपे आणि एन्जॉय करा लाईफ एन्जॉय करा okay.